Hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर मी आज सकाळ सकाळी व्हिडिओ चालू करते. तर आता वाजले सकाळचे आठ आणि मी बघा किचनमध्ये लागली आहे स्वयंपाक करायला. हे इकडे मसाला तयार करून घेतला. आपल्याला बनवायची आहे छोलेंची मसाल्याची भाजी. यात छोले आहेत, तीन शिट्टी घेऊन घेतली, रात्री भिजत घातले होते. आणि यात आहे कांदे, टमाटे, लसूण, अद्रक, खोबरे आणि जिरं. हे मस्त भाजून घेतलं आहे. आता याची पेस्ट बनवून घेते मी. आज लॉक करायचं कारण म्हणजे आमच्याकडे कोणीतरी येतं आहे, गेस्ट येत आहे. म्हणजे आपल्या चाळीसगावमधील एक फॅमिली येते इकडे, त्यांची इकडे पोस्टिंग झाली. आधी ते दादाच होते फक्त, आता ते त्यांच्या वाईफला पण घेऊन येत आहे. तर मी त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवते. म्हणजे कसं असतं ना, प्रवासाने ना म्हणजे खूप थकून गेलेलो राहतो आपण. आता माझ्यावरून सांगते मी, मी येते ना तर अशी कंडिशन होऊन जाते डायरेक्ट की आयतं कोणतरी म्हणजे जेवायला द्यायला पाहिजे, काहीच काम नको. पण मग कसं असतं, रूममध्ये पूर्ण धूळ वगैरे झालेला राहतो, इतक्या दिवसापासून रूम बंद असतो, तर आधी साफसफाई करावी लागते, मग जेवायचं पाहावं लागतं. तर यांचे फ्रेंड येत आहे, तर मग मी त्यांना बोलली, म्हटलं त्यांना सांगा की आम्ही स्वयंपाक बनवून ठेवू असं. तर ते आता येतील दहा वाजेपर्यंत. आता वाट वाजताय आठ. तर सगळा स्वयंपाक बाकी आहे. मी बाकीचे कामं आवरून घेतले, कपडे वगैरे धुवून टेरेसवर टाकून आली मी. आज मस्त ऊन पडलेलं आहे. तर आता बनवते मी स्वयंपाक. आपल्या छोलेंची मसाल्याची भाजी बनवली. आणि आज ना म्हणजे खूप विचार करून करून भाजी बनवलेली मी, की तिखट तर नाही होणार, त्यांना आवडेल का नाही आवडेल. कसं असतं ना, म्हणजे आपण आपल्या घरासाठी बनवतो ना, काही वाटत नाही, कारण आपल्याला माहिती असतं आपल्याला किती तिखट लागतं. आणि थोडी तिखट कमी जास्त पण होऊन गेली ना तर काही वाटत नाही. पण मग कसं असतं, जर बाहेरून कोणी म्हणजे आपल्याकडे जेवायला येत असेल तर मग कसं असतं, बापरे त्यांना म्हणजे तिखट तर नाही होणार, त्यांना भाजी आवडेल का नाही. तर खूप विचार करून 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 मी भाजी बनवलेली आज. आणि असं असतं की ज्या दिवशी घाई असली ना आपल्याला कामाची, त्या दिवशी काही ना काही ना माझ्याने असं काही ना काही बिघडतच असतं. आज नेमकं असं झालं, हे जे मिक्सर भांडं खराब झालं <laughs> बघा, हेच निघून गेलं. मी मसाला काढत होती आणि खराबी माझ्यामुळेच झालं. का सांगते मी तुम्हाला. मी ना खोबऱ्याचं किस न करता तुकडे केले, कारण हे बघा, हे जे खोबऱ्याचं किस करायचं जे माझं आहे, तर ते आता आम्ही मागे वीस पंचवीस दिवस आम्ही सुट्टीवर गेलो होतो. तर सुट्टीवर गेलो होतो तर हे ना असंच पडलं होतं. तर पहा तुम्ही बघू शकता पूर्ण गंजलेलं आहे ते. आणि तिकडून तर सुट्टीवरून आलो ते असंच पडलं होतं, म्हणजे काही कामातच नाही आलं. आणि आता नेमकं मी बघायला गेली तर ते गंजलेलं होतं बघा. तर मग मी काय केलं, थोडी घाई पण होती मला, खोबऱ्याचे तुकडे केले, जास्त मोठी नाही, छोटेच तुकडे केले. आणि म्हटलं चला असंच मिक्सरमधून फिरवू, पण मग नेमकं झालं असं काम वाढून गेलं बघा. तर मग मी आहेत अजून दोन भांडे आहेत, याच्यापेक्षा दोन मोठे भांडे आहेत मिक्सरसोबत आलेले, पण मग ते मी तिकडे वरती ठेवले होते. परत मी चेअर आणून चेअरवर उभी राहिली, ते मोठं भांडं काढलं, परत ते वॉश केलं, कारण कधीपासून म्हणजे यूजच नव्हतं मी केलं, हेच यूज करत होती. ते वॉश केलं, परत याच्यातला सगळा मसाला त्यात टाकला, मग ते मिक्सरमधून फिरवलं, तेव्हा ही भाजी. आता बाकी भात आणि पोळ्या. आता भाजी झाली बघा. नेमकं माझ्याकडे एकच शेगडी आहे. आम्ही येताना ना म्हणजे आधी अरुणाचलला होती मी, तर पहिल्यांदा अरुणाचलला गेली तर हे होता घरी एक शेगडीचा गॅस पडलेला होता, तर हाच घेऊन गेलो. हां घे घे. तर इंडक्शन पण होतं, पण मग आता काही दिवसापासून इंडक्शन बंद केलेलं आहे मी. एका शेगडीवरच बनवते आणि काही नाही, स्वयंपाक पण काही जास्त नसतो, आम्ही तीनच असतो. आणि मग पहिले भाजी बनवून घेते, नंतर पोळ्या बनवून घेते, असं ॲडजस्ट होऊन जातं. पण मग आज मी थोडं लवकर करायला घेतलं, कारण ते लवकर येऊ श म्हणजे लवकर येऊ शकतात, ते कधी लेट येऊ शकतं, ते काही सांगता येत नाही. आणि म्हणून आता भाजी झाली की मी पोळ्या बनवेल, नंतर भात बनवेल. आता थोडे भांडे पडलेले ते वॉश करून घेते. आणि माझं असं आहे की मी ना थोडे थोडे भांडे जमा झाले की लगेच धुवत राहते, नाहीतर मग ते ना एवढे मोठे जमा होऊन जातं, मग मला असं वाटतं बापरे किती भांडे. आणि आता मला काही काम पण नाही, भाजी होते तोपर्यंत ते भांडे वगैरे धुवून टाकते. झाला माझा ही भाजी, हा भात, या पोळ्या, लोणचं ठेवलेलं आहे आणि इकडे हे पोळीमध्ये मीठ भरून दिलेलं आहे. आता मी जाते त्यांना डबा द्यायला. ते घरी येणार होते पण मग आमचे फौजी साहेब म्हणजे ड्युटीवर आहेत, ते काही येऊ नाही शकले. मग ते बोलले की डबाच देऊन ये असं, तर मी आता चालली डबा द्यायला. जात होती तेवढ्यात पार्सल आलं, ब्लूटूथ मागवलं होतं, बरं झालं येऊन गेलं आताच. हा इकडे डबा पॅक करून ठेवलेला आहे मी. आता डबा देऊन येते. मी त्यांना डबा वगैरे देऊन आली, त्याच्यानंतर जेवण केलं आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तर आता आम्हाला गणपती मंदिरात जायचं आहे, आज चतुर्थी आहे, गणपतीचं दर्शन घेऊन येतो आणि त्याच्यानंतर परत स्वयंपाक बनवायचा आहे त्यांच्यासाठी पण. तर त्यांचा रूम ना खूप खराब आहे, तर त्यांना म्हणजे स साफसफाई करायला टाईम लागेल. तर म्हटलं आज पण मी स्वयंपाक बनवून ठेवते. तर आता मंदिरात जाऊन येतो, तिकडून आल्यानंतर स्वयंपाक बनवते. आदू इकडे ऐ अधिरा.
आणि आमचं नशीब इतकं चांगलं, आम्ही गेलो तेव्हा नेमकं आरती चालू होती. इथे गणपतीचं पण मंदिर आहे, देवीचं पण आहे. तर आरती मिळाली आम्हाला, खूप छान वाटलं. आणि हा आहे इकडे बाहेरचा परिसर, खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. तर पूजा वगैरे केली, आता जातोय आम्ही घरी. जेवण वगैरे झालं आणि आता वाजले अकरा, रात्रीचे अकरा वाजलेले. आम्ही मंदिरावरून आलो साडेसात वाजता आलो, तर लाईट गेली होती. नंतर मग स्वयंपाक बनवला. ते दादा आणि ताई ते पण माझ्यासोबतच होते, आम्ही सोबतच मंदिरात गेलो होतो. स्वयंपाक बनवला, खिचडी बनवली, भेंडीची भाजी, पोळी बनवली. जेवण वगैरे झालं, बराच वेळ गप्पा मारत बसलो. खूप छान वाटलं त्यांना भेटून. म्हणजे कसं असतं ना, इकडे जर आपण बाहेर कुठे असलो आणि जर इकडे आपले मराठी फॅमिली कोणी आली, म्हणजे आपण एकदम हिंदीमधून मराठीवर येणं म्हणजे खूप छान वाटतं आणि खूप छान फिलिंग असते ती. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून. आम्ही बराच वेळ गप्पा मारत बसलो. त्याच्यानंतर ते गेले घरी, त्यांच्या रूमवर गेले ते. आणि आता वाजले अकरा, मी पण झोपते. आज दुपारी झोपले नाही तर मला आज खूप झोप येते. भांडे वगैरे पण झाले, घासले गेले, सगळं किचन वगैरे क्लीन केला गेला. तर नाही झोपा नाही. तर मी आता झोपते. हा व्लॉग इथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग लवकरच येईल. Okay, good night, bye.